मित्रांनो, आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा या पृथ्वीतलावर वाईट शक्तींचे बळ वाढत गेलं तेव्हा तेव्हा आदिशक्ती पृथ्वीवर अवतरली व दुर्जनांचा कर्दनकाळ आणि सज्जनांसाठी त्यांची कैवारी बनली. अशा आदिशक्तींची अनेक मंदिरे महाराष्ट्रात आहेत. त्यातीलच ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील श्री वज्रेश्वरी मातेचे मंदिर. वज्रेश्वरी देवी मंदिर म्हणजे पुरातन पारंपरिक वास्तुशिल्पाचा एक नमुना आहे. वज्रेश्वरी म्हणजे जगज्जननी माता पार्वतीच होय. हे मंदिर एका लहान टेकडीवर वसलेले असून आपल्याला काही पायऱ्या चढून मंदिरात जावे लागते. मुख्य मंदिरात जाण्यासाठी बावन्न दगडी पायऱ्या चढाव्या लागतात. पहिल्या पायरीवर सोनेरी कासव कोरलेला आहे. विष्णूचा कासव अवतार म्हणून त्याची पूजा केली जाते. मंदिराचा मुख्य सभामंडप बडोद्याचे श्रीमंत खंडेराव महाराज गायकवाड यांनी बांधला होता, तर पायऱ्या आणि दीपमाळ नाशिकचे प्रसिद्ध सावकार नानासाहेब चांदोडकर यांनी बांधली होती. मंदिराच्या भोवती एक मजबूत तटबंदी आहे. ही तटबंदी किल्ल्याच्या भिंतीसारखी दिसते. हे मंदिर अत्यंत पुरातन व पारंपरिक वास्तुशिल्पाचा एक नमुना आहे. मंदिराचे बांधकाम पूर्णपणे दगडात केलेले आहे. मंदिराभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी भरपूर मोकळी जागा आहे. मंदिराच्या आत श्री वज्रेश्वरी योगिनी देवीची मूर्ती आहे. वज्रेश्वरी देवीच्या डाव्या बाजूला कालिका माता आणि परशुराम स्वामींची मूर्ती आहे आणि उजव्या बाजूला रेणुका माता, महालक्ष्मी आणि गणेशाची छोटी मूर्ती आहे. त्याच्याच बाजूला देवीचे वाहन व्याघ्रदेवता आहे. या तिन्ही देवी आदिशक्तीचे विविध रूप दर्शवतात. मंदिराच्या बांधकामात दगड आणि लाकडांचा वापर केला असून त्यावर सुंदर नक्षीकाम केले आहे. मंदिर परिसरात हनुमान, कपिलेश्वर महादेव, दत्त अशी लहान मंदिरे देखील आहेत. मंदिर चारी बाजूनी अशा छोट्या मोठ्या टेकड्यांनी वेढलेलं आहे. आता आपण श्री वज्रेश्वरी देवीची पौराणिक आख्यायिका काय आहे ते बघूया. श्री वज्रेश्वरी देवीच्या नावामागे एक पौराणिक कथा जोडली आहे. असे म्हणतात की प्राचीन काळात वज्रेश्वरी म्हणजे त्यावेळचे वडवली या भागात वशिष्ठ ऋषींनी एक यज्ञ सुरू केला होता. तेव्हा इंद्राने रागावून आपले वज्र यज्ञावर फेकले. यावेळी पार्वती देवीने प्रगट होऊन ते वज्र गिळून टाकले. यामुळेच तिला वज्रेश्वरी हे नाव पडले.
श्री वज्रेश्वरी देवीला वज्राई किंवा वज्रयोगिनी असंही म्हणतात. आता बघूया मंदिर कोणी बांधले, कधी बांधले, या मंदिराचा इतिहास काय आहे. या मंदिराच्या बांधकामाची कथा पेशव्यांचे शूर सेनापती चिमाजी अप्पा यांच्याशी जोडलेली आहे. पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेला वसईचा किल्ला जिंकण्याआधी चिमाजी अप्पांनी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता की जर त्यांना या युद्धात यश मिळाले तर ते देवीसाठी एक भव्य मंदिर बांधतील. सतराशे एकोणचाळीसमध्ये चिमाजी अप्पांनी वसईचा किल्ला जिंकून पोर्तुगीजांना हरवले. आपल्या विजयानंतर त्यांनी आपला नवस पूर्ण करण्यासाठी किल्ल्याप्रमाणेच मजबूत आणि भव्य असे मंदिर बांधले. त्यामुळे या मंदिराचे बांधकाम अठराव्या शतकात झाले आहे. हे मंदिर किल्ल्याप्रमाणे बांधले असल्यामुळे मंदिरासमोर असलेली ही दीपमाळ एका दीपस्तंभासारखी दिसत आहे, ज्याला लाईट हाऊस असे म्हणतात. हे जनरली समुद्रकिनारी आपल्याला आढळून येतात. रात्रीच्या वेळेस मंदिरावर रोषणाई केली जाते. या वेगवेगळ्या रंगामध्ये मंदिर अजूनच खुलून दिसते. मित्रांनो, तुम्हाला श्री वज्रेश्वरी देवीचा हा व्लॉग कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असल्यास माझे इतर व्लॉग बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.